हाय, नमस्कार मित्रांनो, मी Ankush Naitam.
थोडं
आज मी फर्स्ट शॉर्ट मुव्ही बनवलेली होती करण अर्जुन. त्या करण अर्जुनच्या आज आम्ही लोकेशनवर आज आलेलो आहोत. मी या ब्लॉगच्या माध्यमातून मी तुम्हाला हेच सांगत आहे की या खूप सुंदर हा लोकेशन आहे. आज आम्ही इंदिरानगर गडचिरोली येथील या तलावाच्या लोकेशनवर आज आम्ही आलेलो आहोत आणि फर्स्ट टाईम या लोकेशनवर एक शॉर्ट मुव्ही बनवली होती मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवत आहे आज मी पहिली मूवी बनवलेली लोकेशन. हिम्मत धरून आम्ही त्या ठिकाणी फर्स्ट मूवी आपण शूट केलेला आहे.
थोडंसं थांबवून द्या.
हा आमचा फर्स्ट मूवी लोकेशन आणि आज आमचं दुसरं शॉर्ट मूवीचं पण लोकेशन हाच आहे. खूप सुंदर आहे आणि आम्ही त्या ठिकाणी त्या जंगलाच्या ठिकाणी करण अर्जुन गडचिरोलीची या मूवीची शूट केलं होतं की वाघाची भीती आहे त्या ठिकाणी, खूप प्राणी आहेत, तरी पण त्या ठिकाणी आम्ही जवळपास 10 ते 15 लोक जाऊन त्या ठिकाणी आम्ही शूटिंग केलं होतं आणि खरंच लोकेशन बहुत जबरदस्त आहे. तुम्हाला पण कोण गडचिरोली इंदिरानगर या लोकेशन पॉईंटवर आहे आणि खूप खूप या ठिकाणी लोकेशन आहे आणि खूप खूप व्ह्यूज पण तुम्हाला मिळतील. बघा आमचं इंदिरानगरचा तलाव, व्हेरी नाईस. चला आणि मी तुम्हाला आपण दुसऱ्या लोकेशनवरती जात आहोत.
जोरानं बोला, जोरान बोला, जोरान बोला.
बघा आता आपण चाललोय दुसऱ्या लोकेशनवर, जे की आम्ही मूवी केली होती गडचिरोलीचे करण अर्जुन. या ब्लॉगच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतो चांगले चांगले लोकेशन आपल्या गडचिरोलीमध्येच आहेत, दुसरीकडे कुठेही जाण्याची काही गरज नाही मित्रांनो.
आहे मग. हा मुन्शीचा रोल येतो होता.
मुन्शीचा मी इथं रोल केलेला होता बघा.
हा
तर आपण चाललोय सेकंड लोकेशन आणि मुन्शीचा रोल केलेला होता. आणि ही जी मूवी होती गडचिरोलीचे करण अर्जुन, राहुल बी चुनचुनवार या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल.
इथं पडला होता तुम्ही, इथं पडला होता या पाण्यात.
हो, आणि मी इथं पडण्याचा गेलो नाही, आमचे भाऊ राहुल भाऊ माझ्यासोबत. चला आम्ही चाललोय आता दुसऱ्या लोकेशन पॉईंटवर.
हा बघा, इथं आपण केलं होता.
हा बघा, तर आपण आता इथे केलो होतो करण अर्जुनची शूटिंग आमच्या इंदिरानगरच्या भट्ट्या.
हो, इथं
हा, हे आमच्या इंदिरानगरची विट्टा भट्टी बघा. वाव, जबरदस्त. खरंच मला आनंद वाटतंय इथं मी पुन्हा दुसऱ्यांदा पुन्हा या शूटिंग पॉईंटवर आलेलो आहो.
खरंच छान वाटतंय.
खरंच बहुत
पहिले पहिले शूटिंग होती तुमची
first shooting, my first movie, short movie गडचिरोलीचे करण अर्जुन या ठिकाणी आपण आलो होतो आणि दुसऱ्यांदाही आलो आहे.
या लोकेशनवर, पहिली शूटिंग होती. हा हा, इथल्या भट्ट्या गेल्या, विटा गेल्या इथल्या.
खूप मला आनंद वाटतोय आज. तर बघा,
इथल्या विटा.
तर हा आमचा लोकेशन पॉईंट होता मित्रांनो. आता आम्ही चाललोय आता पॅकअप करून घराकडे. अशाच आमच्या व्हिडिओमध्ये जुळत राहा आणि तुम्हाला नवीन नवीन लोकेशनवर आपण घेऊन जात राहू आणि आमच्या नवीन नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग घेऊन येतात तुमच्यासाठी आणि पाहण्यास विसरू नका मित्रांनो. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.